परिषद पालघर मधील शाळांच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह दिली इस्रोला भेट विज्ञानाचा ठेवू भविष्य भविष्यवेधी शिक्षणाच्या कल्पनेतून जिल्हा परिषद पालघर शिक्षण शिक्षण समिती व विभाग यांच्या संकल्पनेतून पालघर जिल्ह्यातील इन्स्पायर मानक अवॉर्ड स्पर्धा परीक्षा राष्ट्रीय बाल विज्ञान परिषद विज्ञान प्रदर्शन इत्यादी क्षेत्रातील आणि उपक्रमशील शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची व शिक्षकांची निवड शिक्षण विभाग पालघर यांच्यामार्फत करून जिल्ह्यातील आठ तालुक्यातून तीस विद्यार्थी आठ शिक्षक आठ प्रशासकीय अधिकारी यांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इस्रो सेंटर बँगलोर येथे भेट दिली यावेळी करण्यासाठी शिक्षण समिती सभापती तथा उपाध्यक्ष व सदस्य जिल्हा परिषद पालघर उपस्थित होते भारताने आतापर्यंत प्रक्षेपित केलेले एकशे तीस पेक्षा जास्त कृत्रिम उपग्रह यांच्या प्रतिकृती यांची प्रत्यक्ष माहिती इस्रो सेंटरमधील तज्ज्ञ वैज्ञानिकांनी विद्यार्थ्यांना दिली त्याचबरोबर चांद्रयान तीन निर्मिती प्रक्रिया चाचणी व प्रक्षेपण यांची प्रतिकृतीसह माहिती दिली विद्यार्थ्यांनी संबंधित आपले प्रश्न उपग्रह निर्मितीबाबतची कुतूहलात्मक शंका तज्ज्ञ वैज्ञानिकांना विचारले व त्या प्रश्नांची त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली इस्रो बँगलोर भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना विश्वेश्वरय्या विज्ञान केंद्र लालबाग बॉटॅनिकल गार्डन इस्कॉन मंदिर कर्नाटक विधान भवन बँगलोर पॅलेस बोनसाय पार्क इत्यादी शैक्षणिक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली होती मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद आय ओ शाळा कोचाळे येथील कुमारी अश्विनी गोविंद फसाळे यत्ता आठवी दुर्गा राजू जुगरे यत्ता आठवी आणि गणेश हेमंत गांगड यत्ता सातवी यांची उपक्रमशील शाळेतील गुणवत्ता विद्यार्थी म्हणून जिल्हा स्तरावरून निवड करण्यात आली होती सोबत शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फळसाळे सर होते फॉर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी சௌர கம்படி பால